अमरावती ST बस विभागाने 15 वर्षापेक्षा जास्त सेवा दिलेल्या आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये 23 डिसेंबरपर्यंत 23 बसेस 15 वर्षापेक्षा जास्त कालावधी झाल्यामुळे आता बसेस रस्त्यावर धावणार नाही आहेत. आता येत्या काही दिवसांमध्ये 23 जानेवारी ते फेब्रुवारी महिन्याच्या 2024पर्यंत 11 बसेस 15 वर्षापेक्षा अधिक कालावधी झाल्या असल्यामुळे त्या मार्गस्थ लावू शकणार नाही. यामुळे अनेक बस फेऱ्यासुद्धा कमी झाल्या असून अमरावती विभागाने 171 नवीन बसची मागणी ST महामंडळाकडे केली आहे. आतापर्यंत फक्त 20 नवीन बस अमरावती विभागाला मिळाल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांची वाढती संख्या बघता त्या बस पुरेशा नाही. त्यामुळे प्रवाशांना ST डेपोमध्ये बसची वाट पाहावी लागते. त्यामुळे महामंडळाने आम्हाला नवीन बस द्यावी अशी मागणी ST महामंडळ विभागातील नियंत्रक यांच्याकडून करण्यात आली आहे.
नमस्कार, मी निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक, ST महामंडळ अमरावती. ST महामंडळाच्या वाहनांबद्दल माहिती देऊ इच्छितो की मागील काही दिवसात आपल्या म्हणजे डिसेंबर 2023पर्यंत जवळपास 23 बसेस या आपल्या 15 वर्ष जास्त कालावधी झाल्यामुळे आपण स्क्रॅपमध्ये काढलेल्या आहेत आणि येत्या काही दिवसात म्हणजे जानेवारी 2023ला 2 आणि फेब्रुवारी 2024ला 9 अशा 11 अधिक बसेस 15 वर्ष जास्त कालावधी झाल्यामुळे त्या मार्गस्थ धावू शकणार नाही. त्यामुळे बसेसची निश्चितच कमतरता ST महामंडळाला जाणवणार. परंतु महामंडळात नव्याने दाखल झालेल्या BS6च्या 20 नवीन गाड्या आपल्याला प्राप्त झालेल्या होत्या आणि एकूण इलेक्ट्रिक बसेस आणि BS6 buses अशा मिळून आपण 171 गाड्यांची मागणी वरिष्ठ प्रशासनास केलेली आहे. टप्प्याटप्प्याने यातल्या बऱ्याच गाड्या महामंडळाला प्राप्त होतील आणि जी काही थोड्या प्रमाणात आता प्रवाशांची गैरसोय आहे तर ती निश्चितच आपल्याला प्राप्त झालेल्या बसेसमधून दूर करता येईल. आपण तरीसुद्धा बसेसची संख्या जरी कमी झाली तरी कमीत कमी बसेसद्वारे जास्तीत जास्त किलोमीटर ऑपरेट करून आपण प्रवाशांची गैरसोय टाळण्याचा एक प्रयत्न करतोय. धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.